सेलू तालुक्यातील झोडगाव येथे हात उसने घेतलेले पैसे परत मागल्याचा राग आल्याने एकास लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार झोडगाव येथील रवी रमेश डंबाळे यांनी बुधवार 31 जुलै रोजी सेलू पोलीस ठाण्यात दिली. त्यावरून तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. रवी डंबाळे हे 31 जुलै रोजी काकाच्या घरी जात असताना आकाश प्रकाश लोखंडे हा रस्त्यात भेटला. आकाश याच्याकडे असलेले पैसे रवी डंबाळे यांनी मागितले. मात्र रस्त्यात पैसे का मागितले म्हणून आकाश लोखंडे, सुमन प्रकाश लोखंडे आणि प्रकाश लोखंडे यांनी संगनमत करून रवी डंबाळे यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात रवी डंबाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वहाब पठाण हे करत आहेत.